तब्बल चाळीस वर्षे जळगावात भाजपचं काम केलं. पक्षात अनेक महत्वाची खाती सांभाळली, पण हळूहळू पक्षाच्या कार्यकारिणीतून त्यांना बाजूला सारले गेलं आणि याच पक्षांतर्गत नाराजीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीच्या जवळपास साडेतीन वर्षाच्या कार्यकाळात स्वतःसाठी आमदारकी आणि मुलीला राष्ट्रवादी काँग्रेसचे महिला प्रदेशाध्यक्षपद मिळवून दिलं आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा ते आपल्या घरी परततायत, म्हणजेच पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करतायत. तुम्हाला कळालंच असेल आपण कोणाबद्दल बोलतोय. तर सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले एकनाथ खडसे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यांनी स्वतः याबाबत खुलासा केला. लोकसभा निवडणुकीदरम्यान स्वतःला रावेरमधून लोकसभेची संधी असताना ती नाकारून खडसे पुन्हा एकदा भाजपमध्ये जात असल्यानं अनेकांच्या भुवया उंचवल्यात. त्यामुळे प्रश्न असा पडतो की थोड्या कालावधीतच पक्षानं सगळं काही दिल्यानंतरही पवारांची साथ सोडून खडसे घरवापसी का करतायत? त्यांच्या निर्णयामागचं नेमकी कारणं काय आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. रावेर मतदारसंघात भाजपच्या उमेदवार आणि सुनबाई रक्षा खडसेंच्या विरोधात एकनाथ खडसे आपली ताकद आजमावणार. रावेरमध्ये सुनबाई विरुद्ध सासरे बुवा असा सामना रंगणार अशा चर्चा सुरूच होत्या, पण तब्येतीची कारण सांगून खडसेंनी लोकसभेच्या रिंगणातून काढता पाय घेतला. पण यातच काही दिवसांपूर्वीच एकनाथ खडसे दिल्लीला जाऊन आले. आता निवडणुकीच्या धामधुमीत खडसेंच्या या दिल्ली दौऱ्याने अनेक प्रश्न उपस्थित केले. त्यांना दौऱ्याविषयी विचारलं तर सर्वोच्च न्यायालयातील एका प्रकरणासाठी वकिलांशी चर्चा करण्यासाठी दिल्लीला आल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. पण खडसेंची दिल्लीवारी भाजपात घरवापसी करण्यासाठी झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. कारण सध्या सर्व भाजप प्रवेश हे दिल्ली दरबारी होत आहेत आणि त्यामागे राष्ट्रीय महासचिव vinod tawdeंचा हात असल्याचं बोललं गेलं. कारण इकडे राज्यात फडणवीस आणि खडसेंचं पटत नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे vinod tawdeंनी मध्यस्थी करून खडसेंना पुन्हा एकदा भाजपमध्ये आणण्यासाठी प्रयत्न केल्याचं बोललं जातंय. त्यात त्यांच्या सुनबाई रक्षा खडसेंनी सुद्धा एकनाथ खडसेंना खुलेआम भाजपमध्ये येण्याची ऑफर दिल्याचं आपण सगळ्यांनीच पाहिले. पण खडसेंनी आपण पवारांसोबत ठाम राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पण बरेच दिवस माध्यमांपासून, निवडणुकीच्या गोंधळापासून दूर राहिल्यानंतर पुन्हा एकदा खडसे भाजपात जाणार अशा चर्चा रंगल्या. पण चर्चा नाही तर आपण आपल्या घरी परत जाणार असल्याचं सांगत भाजप प्रवेशावर खडसेंनी एक प्रकारे शिक्कामोर्तब केला. आता खडसेंच्या या प्रवेशामागची कारणं पाहिली तर सगळ्यात पहिलं म्हणजे चौकशीचा ससेमिरा. तपास यंत्रणांचा भुंगा मागे लावून त्याने त्यांचे राजकीय अस्तित्व कमी करणं, आवाज दाबण्याचं काम करणं किंवा आपल्याकडे घेणं ही भाजपची स्ट्रॅटेजी भाजपचे नेते सुद्धा नाकारत नाही. यामागचे उदाहरणं काही नव्यानं सांगायला नकोत. आता एकनाथ खडसेंसोबतही असाच काहीसा प्रकार घडला. कथित भोसरी भूखंड घोटाळा प्रकरण, पुण्यातील भोसरी येथे भूखंड घोटाळा झाल्याचा आरोप एकनाथ खडसे आणि त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे यांच्यावर करण्यात आला. या प्रकरणात गुन्हा दाखल झाला होता. खडसे यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे आणि जावई गिरीश चौधरी यांनी दोन हजार सोळा मध्ये भोसरीतील एम I D C मध्ये एक जमीन खरेदी केली गेली होती. ही जमीन मूळ बाजारभावाच्या अगदी कमी किमतीत खरेदी केल्याचा आरोप त्यांच्यावरती होता. हे प्रकरण गेल्या अनेक दिवसांपासून कोर्टामध्ये पेंडिंग आहे. त्यात खडसेंचे कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम सोबत संबंध असल्याचाही आरोप त्यांच्यावरती करण्यात आला. दोघांमध्ये फोनवरून संभाषण झाल्याचाही आरोप यावेळी करण्यात आला होता. हे प्रकरण देखील न्यायालयामध्ये सुरूच आहे. या चौकशांच्या फेऱ्या आणि त्यात खडसेंची तब्येतही खालावली असल्यानं त्यातून मार्ग म्हणून एकनाथ खडसे भाजपसोबत जाणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरं म्हणजे राजकीय पुनर्वसन.
खडसेंचा एकोणीसशे ऐंशी पासून आतापर्यंत म्हणजे जवळपास चार दशकाचा मोठा राजकीय प्रवास राहिला आहे. या दोन हजार वीस पर्यंत त्यांनी भाजपसाठी काम केलं. या संपूर्ण प्रवासात त्यांनी भाजपला तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आज जो भाजप गाव पातळीवर पोहोचला आहे त्यातही खडसेंचा मोठा वाटा असल्याचं बोललं जातं. महाराष्ट्रात दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे सरकार सत्तेवर आल्यानंतर त्या मंत्रिमंडळात खडसे त्यांच्याकडे महसूल खात्यासह अनेक महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी होती. खडसे हे गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर महाराष्ट्र भाजपमधील महत्त्वाचे आणि जनाधार असलेले नेते म्हणून ओळखले जातात. दोन हजार चौदा खडसेंना डावलून फडणवीसांना मुख्यमंत्रीपद दिल्यामुळे खडसे नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. मंत्रिमंडळात असताना ते वारंवार नाराजी व्यक्त करत होते. यातच भाजपमधला वाद चव्हाट्यावर आला आणि यात खडसेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. चार जून दोन हजार सोळा रोजी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर कार्यकारिणीमधूनही त्यांचं महत्त्व कमी झालं. एकूणच काय, भाजपमधून ते बाजूला फेकले गेले. दोन हजार एकोणीसला जिथे फडणवीसांच्या विरोधात कोणीही बोलायला तयार नव्हतं तिथे खडसे फडणवीसांच्या विरोधात थेट बोलून आपले राजकीय अस्तित्व दाखवून देऊ लागले. भाजपच्या एका बड्या नेत्याची वादग्रस्त सीडी आपल्याकडे असल्याचा दावा त्यांच्याकडून करण्यात येऊ लागला. भाजपकडून कोणत्याही पातळीवर दखल न घेतल्यामुळे खडसे नाराज होते. त्यात दोन हजार एकोणीस साली खडसेंचं आमदारकीचं तिकीट कापलं आणि तिथूनच खडसे विरुद्ध महाजन आणि फडणवीस यांच्यातला हा संघर्ष चव्हाट्यावर आला. अखेर दोन हजार एकोणीस ते ऑक्टोबर दोन हजार वीस पर्यंत खडसे राजकारणापासून दूर राहिले. पण तीन ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि पुन्हा राजकारणामध्ये एंट्री केली. पवारांनी त्यांना थेट नेतेपद दिलं आणि मग विधान परिषदेचं आमदारघरी बनवलं. मुलगी रोहिणी खडसे यांना पक्षाचं महिला प्रदेशाध्यक्षपद मिळवून दिलं. राष्ट्रवादीच्या विधान परिषदेतील गटनेतेपदी नियुक्ती देखील करण्यात आली. यंदाच्या लोकसभेला त्यांनी स्वतः उमेदवारी नाकारली, नाहीतर त्यांना रावेरमधून उमेदवारी फिक्स असल्याचं बोलत जात होतं. पवारांनी पडत्या काळात मला मदत केली आहे, त्यांचे ऋण मी कधीही विसरणार नाही, असंही खडसे मध्यंतरी बोलून गेले होते. दोन हजार एकोणीस साली खडसेंसोबतच बाजूला केलेले vinod tawde, pankaja mundeंचं पक्षानं राजकीय पुनर्वसन केले. तावडे आता दिल्ली दरबारी सक्रिय झालेले आहे. पक्षाकडून राष्ट्रवादी महासचिव पदाची जबाबदारी ते चांगल्या पद्धतीने सांभाळतायत. pankaja mundeंना बीड लोकसभा मतदारसंघातून पुन्हा रिंगणात उतरवण्यात आले. त्यामुळे तावडे आणि मुंडे पाठोपाठ तिसरं दशक ज्यांनी पक्षाविस्तारासाठी प्रयत्न केले अशा एकनाथ खडसेंनाही आता पक्षात परत घेण्याची तयारी सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन या दोघांवरही खडसे नाराज होते. मात्र ते दोघेही खडसेंच्या घरवापसीसाठी अनुकूल असल्याचं समजते. त्यामुळे खडसेंची घरवापसी झाल्यानंतर त्यांना राज्यसभेवर पाठवून पक्ष त्यांचे राजकीय पुनर्वसन करू शकतं अशी चर्चा आहे. आता खडसेंच्या परतीचा भाजपला कसा फायदा होणार, तर मराठा आरक्षणाचा फटका यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सगळ्याच पक्षांना बसणार आहे असं राजकीय जाणकारांचं मत आहे. अशात एकनाथ खडसेंचा प्रवेश करून भाजप ओबीसी कार्ड खेळू शकतो आणि जळगाव, रावेर या मतदारसंघामध्ये ओबीसी संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. खडसे जरी स्वतः निवडणूक लढले नाही तरी त्यांच्या समर्थक गटाचा फायदा भाजपला होऊ शकतो. आता जळगावात खडसे विरुद्ध महाजन असा अंतर्गत विरोध जरी असला तरी लोकसभेसाठी भाजपच्या चारसो पार मिशनसाठी खडसे पक्षासाठी फायद्याचे ठरू शकतात. म्हणजे जळगावात उन्मेष पाटलांच्या सोडचिठ्ठीमुळे निर्माण झालेली पोकळी खडसे भरून काढू शकतात आणि रावेरमध्ये सुनबाईंना तर खडसेंचा पाठिंबा आधीही होता आणि लोकसभा नाहीच येत्या विधानसभेतही हा फॉर्म्युला भाजपसाठी फायद्याचा ठरणार आहे. आणि या आणि अशा अनेक कारणांमुळे एकनाथ खडसे भाजपसाठी फायद्याचे ठरणार आहे.
त्यामुळे संपूर्ण प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशा राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.